आपण अत्यंत महत्त्वपूर्ण दोन अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. टीईटीची सक्ती सर्व शिक्षकांना नको, 18 सप्टेंबर 2025. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, फेब्रुवारी 2013 पूर्वी नियुक्त शिक्षकांना टीईटी सक्ती नाही, विभागीय उपसंचालकांचे पत्र. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट्स, मित्रांना शेअर करायला विसरू नका. पाहूया सविस्तर. सर्वोच्च न्यायालयाने 1 सप्टेंबर 2025 रोजी एका निकालाद्वारे यापुढे येत्या पहिली ते आठवीतील विद्यार्थ्यांना शिकवणाऱ्या शिक्षकांना टीचर इलिजिबिलिटी टेस्ट म्हणजे टीईटी परीक्षा येत्या 2 वर्षात पास होणे अनिवार्य केल्याने संपूर्ण देशातील शिक्षकांचे धाबे दणाणले आहेत. महाराष्ट्र सरकारने यापूर्वी ज्यांची नियुक्ती 2013 नंतर झाली आहे अशा शिक्षकांसाठी ही परीक्षा अनिवार्य असल्याचे परिपत्रक काढलेले आहे. परंतु आता न्यायालयाने सेवानिवृत्तीला 5 वर्ष शिल्लक असलेल्या शिक्षकांना यातून सूट दिलेली असून बाकीच्यांना ही परीक्षा येत्या 2 वर्षात उत्तीर्ण होणे बंधनकारक केले असून परीक्षा पास न झाल्यास शिक्षकांची सेवा समाप्त होऊ शकते असे सांगितल्याने शिक्षकांची त्रेधा तिरपीट उडालेली असून ते कमालीचे दडपणाखाली आहेत. राज्य शासनाने आता ह्यासाठी पुढाकार घ्यायला हवा आणि शिक्षकांच्या हिताचा निर्णय घेण्यासाठी आपली भूमिका स्पष्ट करायला हवी. राज्यात सध्याला 6 लाखाहून अधिक शिक्षक असून सर्वांनी परीक्षा देणे उचित नाही आणि तसेही दरवर्षी या परीक्षेचा निकाल 2-3%च लागतो. एवढी ही कठीण ही परीक्षा असते. शिक्षक संघटनांनी नाराज झाले असून सर्व बंधने दरवेळी शिक्षकावरच येतात. शिक्षकांनी शिकवायचे की स्वतः परीक्षा देत बसायचे असा सवाल विचारला असून अशा परीक्षा प्रत्येक क्षेत्रात असायला हव्यात. तसेच लोकप्रतिनिधींनाही किमान शैक्षणिक पात्रता पदवीधर करायला हवी, नाहीतर उठसूट कोणीही योग्य शैक्षणिक पात्रता नसताना निवडून येतो आणि मग सर्वच कठीण होऊन बसते. शासनाने शिक्षकांना योग्य न्याय मिळवून द्यायला हवा. महाराष्ट्र में 6 लाख टीचर है, उनको सभी को परीक्षा देना संभव नहीं है. हर साल टीईटी का निकाल 2-3% लगता है. ही परीक्षा पास होणे फार कठीण, त्यामुळे सभी टीचरों को संघटना सभी नाराज हो चुकी है. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, फेब्रुवारी 2013 पूर्वी नियुक्त शिक्षकांना टीईटी सक्ती नाही, विभागीय शिक्षण उपसंचालकाचे 26 नोव्हेंबर 2021चे महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेले आहे. परंतु हा निकाल 1 सप्टेंबर 2025 रोजी सगळ्या शिक्षकांना टीईटी लागू झालेली आहे. फक्त ज्यांची 5 वर्षे नोकरी आहे त्यांना सूट आहे. आता हे परिपत्रक पूर्वीचं आहे. पाहूया या परिपत्रामध्ये काय खुलासा आहे. फेब्रुवारी 2013 पूर्वी पहिली ते आठवीमध्ये नियुक्त झालेल्या शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी अनिवार्य नाही असे स्पष्ट करणारे पत्र विभागीय शिक्षण उपसंचालक मुंबई श्री संदीप संगवे यांनी दिले आहे. विधान परिषदेचे सदस्य श्री कपिल पाटील यांच्या 15 नोव्हेंबर 2019 रोजी दिलेल्या पत्राला प्रत्युत्तर देताना हे स्पष्टीकरण देण्यात आले की शासन निर्णय दिनांक 13 फेब्रुवारी 2013 नुसार येत्या पहिली ते आठवीमध्ये नियुक्त होणाऱ्या शिक्षकांसाठी टीईटी परीक्षा अनिवार्य करण्यात आली आहे. मात्र त्या अगोदर राज्य शासनाने शिक्षक पात्रता परीक्षेबाबत कोणतेही आदेश निर्गमित केले नव्हते. त्यामुळे 13 फेब्रुवारी 2013 पूर्वी नियुक्त झालेल्या शिक्षकांना टीईटी सक्ती लागू होत नाही असे पत्रात नमूद करण्यात आले आहे. यामुळे राज्यातील जुन्या शिक्षकांना दिलासा मिळाला असून टीईटी सक्तीच्या निर्णयाविरोधात सुरू असलेल्या चर्चेला ह्या पत्रामुळे नवे परिमाण मिळण्याची शक्यता आहे. 2013 पूर्वी टीईटी लागू नये हे 26 नोव्हेंबर 2021चे परिपत्रक, हे परिपत्रक खरं आहे, परंतु निकाल लागलेला आहे 1 सप्टेंबर 2025ला. आता त्या निर्णयानुसार शासन काय निर्णय घेते आणि संचालक साहेब काय पत्र काढते यावर सर्व लाखो कर्मचाऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. पण निश्चित समजावे लागेल की कोर्टाचा निर्णय शासनाला टाळता येणार नाही. आता शासन काय निर्णय घेते आणि संचालक साहेब काय पत्र काढते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.